आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट.
सभापती माननीय मल्लिकार्जुनजी पाटील, माजी सभापती सिद्धार्थजी गायकवाड, प्रथमेश मेत्रे, सिद्धाराम भंडारकोटेजी, आमचे मित्र पक्षाचे शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माननीय आनंद बुक्कानवरेजी, ओरिजिनल राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे माननीय साहेब, माननीय कटाऱ्याजी, आपले धेटणे गावचे सर्व मान्यवर, मी कोणाचं नाव राहिलं, म्हणजे मायाताई जाधव राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा, उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित ग्रामस्थ बंधू भगिनी, सर्वप्रथम मी आता जेवढे लोक प्रवेश केले आमच्या काँग्रेस पक्षामध्ये त्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि ग्वाही देतो की त्यांना सन्मानाने वागणूक मिळेल. त्यांनी विचार केला की बाबा मुख्य प्रवाहामध्ये सामील व्हायचं, ते आपलं मुख्य प्रवाहामध्ये सामील झालेलं आहे. काँग्रेस पक्षाची पाळंमुळं काश्मीरचे कन्याकुमारी पर्यंत आहेत. त्या मजबूत कडीमधलं एक महत्वाच्या कडी ती आज झालेली आहे. त्यामुळे त्यांना काही जे काय असेल ते सहकार्य भविष्यकाळामध्ये निश्चितपणे मिळेल. त्यांनी जोमाने कामाला लागावं.
मतदान केलं, तुमचा दोष नव्हता, कारण का त्यांनी काय सांगितलं तुम्हाला, 15 लाख जमा, कोणी पण करणार, 15 लाख मिळणार तर मतदान करणार. पण आज 10 वर्षानंतर तुम्हाला कळलं की ते तर एक खोटं होतं. 10 वर्ष लागली तर 10 वर्षामध्ये केवढं काय होऊ शकतं, केवढं काय होऊ शकतं. इथे एक एक वर्षातच होतं. 10 वर्ष भाजपला मतदान करून भाजपने 10 वर्ष वाया घालवली, वाया. तुम्ही विचार करा, आपल्या 12वीचं वर्ष जेव्हा पास नाही होत एक मुलगा, तेव्हा त्याला किती वाईट वाटतं की त्याचं एक पूर्ण वर्ष गेलं, त्याला वाईट वाटतं. तुमचा कोण मित्र असेल ना, 10वी फेल, 12वी फेल, तो 6 महिने रडतो. तुम्ही पण एक मुलगा फेल झाला की कुटुंबामध्ये असं दुःख होतं, होतं का नाही? फेल झाल्यावर मुलगा. इकडे बीजेपी 10 वर्ष फेल गेली आहे, 10 वर्ष फेल.
लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे, लग्न बस्त्याचे माहेरघर म्हणजे यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध. आमच्या भव्य शोरूममध्ये लाकडी बेड, लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेडमध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध. त्यासोबतच सोफ्यामध्ये full cushion leather sofa, corner sofa, guitar sofa उपलब्ध. त्यासोबतच स्टील रॉक कपाट, लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये LED TV, fridge, washing machine, cooler, fan आणि डायनिंग टेबल, खुर्च्या, टीपॉय, सागवानी देवघर, झोपाळा अगदी योग्य किमतीमध्ये उपलब्ध. तसेच संपूर्ण लग्न बस्ता योग्य दरामध्ये उपलब्ध. चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये. आमचा पत्ता: यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स, दाते मंगल कार्यालयासमोर, सांगोला रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 9850285758 तसेच 8329101714.